सकाळची रम्य पहाट, आकाशाला तांबडं फुटलं असं आपण ज्याला म्हणतो ते हे वातावरण. आणि आपण पाहू शकता या ठिकाणी माझ्या परड्यामध्ये असणारं वड आणि पिंपळ ही दोन्ही संयुक्त झाडं या ठिकाणी आहेत आणि त्या झाडांच्यावर असणाऱ्या पक्ष्यांचा हा किलबिलाट. कोकिळा या ठिकाणी कोकिळा आलेली आहे. पक्षी साद आणि प्रतिसाद आपण ज्याला म्हणतो तसं हे त्यांचं संगीतमय जीवन. एका पक्षाने साद घातली की त्याला दुसरा पक्षी प्रतिसाद देतोय. कोकिळेचं मधुर असं हे गायन. सकाळच्या पाळी कोंबड्यांचं आरवणं. पहाटेची भोपाळी आपण ज्यांना म्हणतो, पक्ष्यांची भोपाळीच ही आहे. उठी लवकरी गोपाळा जसं आपण ते म्हणत होतो तसं पक्षी उठल्यानंतर सकाळचा हा त्यांचा किलबिलाट, कावळ्याचं कर्कश आवाज, कोकिळेचा सुमधुर स्वर त्यामध्येच मिसळलेला आहे. धन्यवाद.